माननीय आयुक्त महोदय डॉक्टर विजय सूर्यवंशी यांनी दिलेल्या निर्देशानुसार की अवैध गावठी दारू, अवैध गोवा मद्य तस्करी ह्याच्यावर नियंत्रण करण्यासाठी आमची टीम पूर्ण ह्या जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. कराड युनिटला अशी माहिती मिळाली की औषधाच्या नावाखाली की गोवा बनावट दारूची वाहतूक होणार आहे. त्या अनुषंगाने लोहारवाडी ह्या परिसरामध्ये सापळा रचण्यात आला आणि त्या ठिकाणी बऱ्याच वाहनाची जे काही आम्हाला टीप मिळाली होती, तो वाहनाच्या टीपच्या आधारावर की तो वाहन आम्ही थांबवण्यात आलं आणि त्या वाहनाची झडती घेतली. पहिल्यांदा त्या ड्रायव्हरनी आमच्या टीमला सांगितले की सदर या ह्याच्यामध्ये औषधाचं वाहतूक आहे. जेव्हा आम्ही त्याची बिल टिपी वगैरे पाहिली आणि त्याचं स्कॅन केलं तर स्कॅन होत नव्हतं, म्हणजे बिल टिपीचा जो भाग आहे तो स्कॅन होतो. तर आमच्या टीमला त्या ठिकाणी शंका आली, म्हणून आम्ही टीमनं सदर ह्याचं जे वाहन होतं वाहनाची पूर्ण झडती घेतली. त्या झडतीच्या आधारावर त्या ठिकाणी गोवा त्या ठिकाणी औषधाचे बॉक्स नसून त्या ठिकाणी गोवा बनावटीच्या विदेशी मद्याची आम्हाला बॉक्स आढळून आलेले आहे. त्या पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी कारवाई केलेली आहे या अनुषंगाने.
एकूण किती मुद्देमाल
किती मुद्देमाल जप्त केला आहे?
टोटल सध्या मुद्देमाल आहे 87,11,000 रुपयाचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे आणि त्याच्यामध्ये ते एकूण 1250 बॉक्स आहेत. त्याच्यामध्ये 750 लिटरचे रॉयल ब्लू माल्ट व्हिस्की हे गोवा निर्मित हे आहे, मद्य आहे आणि ते आपल्या ह्याच्यामध्ये बॅन आहे, म्हणजे ती तस्करी होत होती. त्या तस्करीच्या अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी ते सदर वाहन जप्ती केलं आणि त्या जो ड्रायव्हर होता त्या ड्रायव्हरलासुद्धा आम्ही अटक केली आहे.